आज आपल्या देशात दररोज लाखो टन प्लास्टिक कचरा तयार होतो. हा प्लास्टिक नष्ट होत नाही आणि पर्यावरणाला गंभीर हानी होते. नद्या, समुद्र आणि जमीन प्रदूषित होते. माणूस, प्राणी आणि वनस्पती यांचे आरोग्य धोक्यात येते. म्हणून आम्ही ठरवले, प्लास्टिकला पर्यावरणपूरक पर्याय शोधायचा. आपला भारत देश विकसित भारताकडे वाटचाल करत आहे. पण विकासासोबत पर्यावरणाचे रक्षणही तेवढेच महत्त्वाचे आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा वनस्पतीबद्दल जी निसर्गाची देणगी आहे आणि जी पर्यावरणपूरक जीवनशैलीचा आधार आहे. ती म्हणजे बांबू.
बांबू हा झाड नसून गवताच्या प्रकारातील एक विलक्षण वनस्पती आहे. तो अतिशय वेगाने वाढतो. काही जाती दिवसाला 1 मीटरपर्यंत वाढतात. बांबू मातीची धूप थांबवतो, कार्बन शोषून घेतो आणि पर्यावरण शुद्ध ठेवतो. त्यामुळे तो निसर्गाचा खरा मित्र आहे.
प्रथमतः बांबूचे खोड स्वच्छ करून घेतले जाते. नंतर आवश्यकतेनुसार त्याचे विविध आकारात रूपांतरित केले जाते. बांबूपासून अनेक उपयोगी वस्तू बनवल्या जातात, जसे की घर, फर्निचर, टोपल्या, खेळणी, टूथब्रश, बाटल्या, दिवे, पिशव्या, कपडे हे बनवले जातात. हे सर्व वस्तू प्लॅस्टिकचा पर्याय म्हणून वापरात येतात, जेणेकरून प्रदूषण होत नाही. बांबू हा स्वच्छ, हरित आणि टिकाऊ पर्याय आहे.
बांबूपासून बनवलेल्या वस्तू सहजपणे विघटित होतात, म्हणजे कचराही नाही आणि प्रदूषणही नाही.
आपण जर बांबूसारख्या पर्यावरणपूरक वस्तू वापरल्या तर प्लास्टिक कचरा कमी होईल आणि त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण करता येईल.
बांबूपासून काही वस्तू तयार केल्या आहेत, चला पाहूया.
याचा उपयोग पालापाचोळा गोळा करण्यासाठी केला जातो.
याचा उपयोग शेतातील धान्य ने आण करण्यासाठी केला जातो.
याचा उपयोग धान्य साफ करण्यासाठी, सुकवण्यासाठी, पाकडण्यासाठी केला जातो.
याचा उपयोग भाकरी, चपाती ठेवण्यासाठी आणि भाजी साफ करण्यासाठी केला जातो.
याचा उपयोग कचरा गोळा करण्यासाठी केला जातो.
याचा उपयोग धान्य चाळण्यासाठी आणि मोठा कचरा वेगळा करण्यासाठी केला जातो.
यामुळे प्लॅस्टिकचा वापर कमी होईल, स्थानिक कारागिरांना रोजगार मिळेल, लोकांमध्ये पर्यावरणपूरक जीवनशैलीची सवय लागेल, तसेच हजारो किलो प्लॅस्टिकचा कचरा होण्यापासून टाळू शकतो.
चला, आपण सर्व मिळून घेतो एक संकल्प.
बांबू वापरूया, पर्यावरण वाचवूया.
बांबू वापरा, पर्यावरण वाचवूया.
VIKSIT BHARAT,
हरित भारत. बांबू वापरा, पर्यावरण वाचवा.
पर्यावरण वाचवा.